सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण CBA 4 म्हणजेच क्षमता आधारित प्रश्न प्रकार याविषयी. प्रश्न हे ज्ञानप्राप्तीचे मूलभूत साधन आहे, तर अध्ययन अध्यापन प्रक्रियेतील प्रश्नाचे महत्त्व पुन्हा वेगळेपणाने सांगण्याची आपल्याला काही गरज नाही. अध्यापनाच्या प्रारंभापासून ते अध्यापन पूर्ण झाल्यानंतरही अध्यापनाच्या विविध पायऱ्यांवर शिक्षक प्रश्नांचा वापर करत असतात. पहा, कोणताही पाठ्यांश शिकवण्यापूर्वी त्या पाठ्यांशाच्या संदर्भात विद्यार्थ्यांना काय माहिती आहे, म्हणजेच त्याचे पूर्वज्ञान काय आहे हे जाणून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रश्न विचारावे लागतात. या घटकाची थोडक्यात प्रस्तावना. प्रश्न हे कुतूहल शांत करण्याचे, नित्य नवीन माहिती मिळवण्याचे व ज्ञानप्राप्तीचे साधन आहे. अध्यापनाच्या प्रारंभापासून ते अध्यापन पूर्ण झाल्यानंतर सुद्धा आपण याचा वापर करत असतो. नियोजित पाठ्यांशाच्या अध्यापनाची उद्दिष्टे व प्रत्यक्ष वस्तुस्थिती याची पडताळणी आपण प्रश्नांमधून करतो. प्रश्नांच्या साहाय्याने पूर्वज्ञानाची सुद्धा चाचपणी करू शकतो. त्यानंतरची स्लाइड आहे. आता या सत्रामधून आपल्याला काय शिकायचं आहे म्हणजेच सत्राची उद्दिष्टे. प्रश्नाचे प्रकार सांगता येणे. हे सत्र संपल्यानंतर सर्वांना प्रश्नांचे प्रकार माहिती होतील. प्रत्येक प्रश्न प्रकाराचा उपयोग व उद्देश स्पष्ट करता येणे. प्रश्न विचारण्याच्या तंत्राची मूलभूत माहिती सांगता येणे. अध्ययन अध्यापनात अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी अचूक प्रश्न प्रकाराचा वापर करता येणे. त्यात आपण जाणून घ्यायचं आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजेच NEP 2020, national education policy. त्यानंतर राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा आपल्याला माहिती असला पाहिजे, नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क, त्यामध्ये FS म्हणजेच पायाभूत स्तर 2023, राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024, शालेय शिक्षण राज्य अभ्यासक्रम आराखडा SCF SE 2024, राज्य अभ्यासक्रम म्हणजेच स्टेट करिक्युलम SC, अभ्यासक्रमाची ध्येय म्हणजेच CG curriculum goals, क्षमता विधाने म्हणजे C, अध्ययन निष्पत्ती LOs, पाठ्यपुस्तक मूल्यांकन आणि प्रश्ननिर्मिती इत्यादी विषयी आपल्याला माहिती असायला हवी जेव्हा आपण प्रश्न निर्माण करणार आहोत.
क्षमता. क्षमता म्हणजे काय आपण हे विस्तृत अभ्यासलेलं आहे, तरीसुद्धा एखाद्या व्यक्तीचे विशिष्ट प्रकारचे ज्ञान, कौशल्य, वर्तन आणि दृष्टिकोन आत्मसात करण्याची, समजून घेण्याची तसेच उपयोगात आणण्याची क्षमता किंवा पात्रता म्हणजे क्षमता. क्षमता म्हणजेच व्यक्तीची विशिष्ट गोष्ट करण्याची सक्षमता किंवा क्षमता होय. आता पाहूया अध्ययन निष्पत्ती. अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय यावर थोडा वेळ तुम्ही चर्चा करायची आहे. विद्यार्थ्याच्या प्रारंभिक वर्तनात अध्ययन अध्यापन प्रक्रियेमुळे घडून आलेला इष्ट बदल म्हणजे अध्ययन निष्पत्ती. पहा, शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यातील इष्ट बदल. विद्यार्थ्याची संपादनूक आपणास दृश्य स्वरूपात दिसून येणे अपेक्षित आहे. मूल्यांकनामध्ये अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुरू असतानाच वेळोवेळी मूल्यांकनाची गरज असते. मूल्यांकन हे शिक्षण प्रक्रियेचे अविभाज्य अंग आहे. आता मूल्यांकनासाठी प्रश्न निर्मिती. मग मूल्यांकन करायचं आहे तर त्याचे प्रश्न कसे असावेत किंवा कसे असू नयेत यावर आपण चर्चा करू शकतो. तर आपण पुढची स्लाइड पाहूया. मूल्यांकनासाठी प्रश्न कसे असावेत? प्रश्न हे विचार प्रवर्तक असावेत. प्रश्नांची रचना सुबोध व नेमक्या शब्दात असावी. प्रश्न निसंदिग्ध व निश्चित स्वरूपाचे असावेत. प्रश्नांची रचना निर्दोष असावी. प्रश्न दिलेल्या प्रमाणे 3 गुणांनी युक्त असावेत, म्हणजे प्रश्न प्रमाणित असावेत. पहिला गुण, प्रमाणित प्रश्न आपल्याला विद्यार्थ्यांची जी क्षमता तपासायची आहे तीच क्षमता तपासली जाईल असा प्रश्न, म्हणजेच ज्याचे मापन करायचे आहे त्याचेच मापन करणारे प्रश्न हवेत. दुसरा गुण आहे प्रश्न विश्वसनीय असावेत. सर्वकालीन सर्वस्थळी एखादा प्रश्न कितीही वेळा कितीही जणांना कुठेही विचारला तरी त्या प्रश्नाचे उत्तर एकच येणे अपेक्षित असते. म्हणजेच अनेक शिक्षकांनी तो प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना विचारला तरी त्या उत्तरांचा आशय एकच असेल, म्हणजे प्रश्न विश्वसनीय असावेत. तिसरा गुण आहे प्रश्नात वस्तुनिष्ठता असावी. एक आणि एकच उत्तर असणारे प्रश्न वेगवेगळ्या लोकांनी तो प्रश्न तपासला तरी गुणदानात फरक पडत नाही. म्हणजे भिन्न व्यक्तींनी एकच प्रश्न विचारला तरी त्याचे एक आणि एकच बरोबर उत्तर येईल. गुणांकन करताना व्यक्तिनिष्ठतेला वाव नसेल. आता पाहूया मूल्यांकनासाठी प्रश्न कसे नसावेत. प्रश्न अतिसुलभ नसावेत. प्रश्न फार कठीण व गुंतागुंतीचेही नसावेत. प्रश्न संमिश्र स्वरूपाचे नसावेत. उदाहरणार्थ खडकांचे प्रकार किती व कोणते.
प्रश्न सूचक नसावेत, म्हणजे तुतारी ही कविता केशवसुतांनी लिहिली की गोविंदाग्रजांनी? प्रश्न हो किंवा नाही अशी उत्तरे येणारे नसावेत. केवळ पुस्तकी किंवा अलंकारिक भाषेचा किंवा अनावश्यक शब्दांचा वापर प्रश्न तयार करताना करू नये. प्रश्न संदिग्ध असू नयेत. महत्त्वाचा बदल आहे प्रश्ननिर्मितीच्या बाबत. इथे गटकार्यविषयक स्लाइड आहे. 10-10 प्रशिक्षणार्थ्यांचे गट असे 5 गट करायचे आहेत आणि प्रश्नाचे प्रकार, लेखी, तोंडी, प्रात्यक्षिक, फायदे आणि मर्यादा असा आपण प्रश्न तयार करायचे आहेत. गटकार्यासाठी प्रत्येक गटाला 5 मिनिटांचा कालावधी असेल आणि सादरीकरणासाठी प्रत्येक प्रतिनिधीला 2 मिनिटांचा कालावधी असेल. एक गटकार्य आपल्याला 15 ते 20 मिनिटांमध्ये सादर करायचं आहे. प्रश्नांचे प्रकार पाहूया. प्रश्न प्रकार पहिला आहे निबंध वजा आणि वस्तुनिष्ठ. आता निबंध वजा प्रश्नामध्ये 2 प्रकार येतात, दीर्घोत्तरी आणि लघुत्तरी. वस्तुनिष्ठ प्रकारामध्ये मात्र वेगवेगळे त्याचे आपण गट करू शकतो, जसं आकृती पूर्ण करा, कल्पना, खेळूया शब्दांशी, बहुपर्यायी प्रश्न, द्विपर्यायी प्रश्न, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे द्या, चूक की बरोबर, कोण कोणास म्हणाले, हे सर्व प्रश्न वस्तुनिष्ठ प्रकारात येतात. प्रश्नांचे आणखी काही प्रकार दिलेले आहेत. मुक्त प्रकारचे प्रश्न, ओपन एंडेड क्वेश्चन्स. उत्तर खुल्या स्वरूपाचे असते, विचारांना मोकळीक असते आणि उत्तरासाठी अधिक विचार करण्याची गरज असते. बद्ध प्रकारचे प्रश्न म्हणजेच क्लोज एंडेड क्वेश्चन. उत्तर निश्चित स्वरूपाचे असते, हो, नाही, संख्यात्मक किंवा एक विशिष्ट निवड. जलद उत्तर मिळते. मत सर्वेक्षण, चाचण्या किंवा ठोस माहिती गोळा करण्यासाठी बद्ध प्रकारचे प्रश्न उपयुक्त ठरतात. प्रश्नमालिका जलद उत्तर देण्यासाठी व विशिष्ट माहिती गोळा करण्यासाठी, उदाहरणार्थ 2 पर्यायातून उत्तर शोधणे, होय, नाही, सत्य, असत्य, चूक, बरोबर, जोड्या लावा, बहुपर्यायातून उत्तर शोधणे, अपूर्ण विधान पूर्ण करणे, हे प्रकार बद्ध प्रकारच्या प्रश्नामध्ये येतात. तिसरा प्रकार आहे आवर्ती प्रश्न, रिक्युरिंग क्वेश्चन्स. उत्तराला विशिष्ट दिशेने नेले जाते. प्रश्न विशिष्ट उत्तर मिळवण्यासाठी विचारले जातात. उदाहरण पाहूया, घनाचे घनफळ काढण्याचे सूत्र काय? आता हा आवर्ती प्रश्न आहे. हा प्रश्न विद्यार्थ्यांना विचारला गेला की त्याला प्रश्नाचे उत्तर जर सांगता आले नाही तर शिक्षक काय प्रश्न विचारून त्याला उत्तरापर्यंत आणू शकतात? मग घन हा द्विमितीय आकृती आहे का त्रिमितीय? घनाला मिती किती? घनाचे प्रत्येक पृष्ठ कोणत्या आकाराचे असते? चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र सांग. घनफळ म्हणजे काय? घनाच्या घनफळाचे सूत्र सांग. म्हणजे आवर्ती प्रश्न हा त्या उत्तरापर्यंत विद्यार्थ्याला घेऊन जाणे, त्याच्यासाठी अजून पूरक प्रश्न विचारणे, असा याचा अर्थ आपण घेऊ शकतो. नेक्स्ट स्लाइड आहे प्रश्नांचे स्तर. निम्न स्तर प्रश्न. या प्रश्नांची उत्तरे केवळ स्मरणाच्या आधारे यांत्रिकपणे दिली जातात. लॉट्स ही मूलभूत कौशल्ये आहेत जी विद्यार्थ्यांना उच्चस्तरीय विचार कौशल्य आणि हॉट्सपर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक आहेत. LOTS lots आणि HOTS hots लक्षात ठेवायचं आहे. उच्चस्तरीय प्रश्न. या प्रश्नाचे उत्तर देताना विद्यार्थ्याला ज्ञानाचे पृथक्करण करणे, कार्यकारण भाव शोधणे, संकलन करणे अशा उच्च प्रतीच्या क्रिया कराव्या लागतात. उच्चस्तरीय विचार कौशल्य प्रश्न हॉट्स म्हणजे अशी विचार प्रक्रिया जी माहितीच्या केवळ पाठांतर किंवा समजुतीच्या पलीकडे जाऊन तिचा विश्लेषण, मूल्यमापन आणि सर्जनशीलतेने उपयोग करण्यावर भर देते. या कौशल्यामुळे विद्यार्थ्यांना माहितीला व्यवस्थितपणे हाताळणे, समस्यांचे समाधान करणे, निर्णय घेणे आणि नवकल्पना करणे शक्य होते. त्यानंतर प्रश्नाचा स्तर आहे तिसरा, पुस्तकासह चाचणी, जो आत्तासुद्धा आपण चाचणी परीक्षेसाठी वापरत आहोत. प्रश्नाचे स्वरूप व रचना अशी असते की विद्यार्थ्याने निश्चित केलेल्या वेळेत संबंधित संदर्भ साहित्याचा पुरेपूर वापर करून प्रश्नाची उत्तरे सोडवणे अपेक्षित असते. या स्तरामध्ये हा स्तर विद्यार्थी केंद्रित असतो. समीक्षात्मक दृष्टीचा विकास होतो. संदर्भ पुस्तकांचे वाचन त्यामुळे होते. आकलनावर भर असतो. ताणविरहित मूल्यमापन होऊ शकते. सर्जनशीलता वाढीस लागते. प्रगती करण्याची संधी असते. विद्यार्थी स्वावलंबी बनण्यास मदत होते. कमी वेळेत स्वतःचे मत मांडण्याचे स्वातंत्र्य असते. अगदी आपण PhD करताना सुद्धा ही पुस्तकासह चाचणी म्हणजे ती तेव्हासुद्धा असे आपल्याला संदर्भ ग्रंथ शोधून उत्तरं लिहावी लागतात. त्याचीच ही पहिली पायरी असं म्हणायला काही हरकत नाही. स्वनिर्मितीला वाव देणारे प्रश्न. या प्रश्नांमध्ये विद्यार्थी स्वतः उदाहरणे तयार करू शकतात. एकच उत्तर येणारे अनेक प्रश्न ते तयार करू शकतात. एकापेक्षा अनेक संकल्पनांचा वापर ते करू शकतात. त्यांच्या विचारांना येथे मर्यादा घातली जात नाही. त्यानंतर विषयानुरूप विचार मंथनासाठीचे प्रश्न म्हणजेच गणितीय गप्पा, मॅथ्स टॉक. विद्यार्थ्यांना एखादे चित्र देऊन त्याचे रूपांतरण सादर करण्यास सांगणे, एखादी वस्तू देऊन त्याबद्दल गणित स्पष्टीकरण देण्यास सांगणे, व्यवहारातील कोणत्याही गोष्टीमध्ये कोणते गणित दडलेले आहे याचे वर्णन करणे, एखादी संकल्पना वर्गात सर्वांसमोर स्पष्ट करणे. याचे फायदे: गणिताची भीती कमी होते. गणिताची जी भाषा आहे ती भाषा परिचित होण्यास मदत होते. वेगवेगळ्या गोष्टीत लपलेले गणित शोधण्याचा दृष्टिकोन विकसित होतो. विषयानुरूप विचारमंथनाचे प्रश्न जर आपण घेतले तर गणितासाठी हे अतिशय उपयुक्त ठरतील.
विद्यार्थ्यांना ज्ञान, कौशल्य आणि सर्जनशीलता विकसित करण्यासाठी विचारलेल्या प्रश्नांचे प्रकार. 1. ज्ञानाधारित प्रश्न, नॉलेज बेस्ड क्वेश्चन. आकलन आधारित प्रश्न, अंडरस्टँडिंग बेस्ड क्वेश्चन. उपयोजन आधारित प्रश्न, ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन. विश्लेषणात्मक प्रश्न, ॲनालिटिकल क्वेश्चन. सर्जनशीलता आधारित प्रश्न, क्रिएटिव्हिटी बेस्ड क्वेश्चन. तर्काधिष्ठित प्रश्न म्हणजे रिझनिंग बेस्ड क्वेश्चन. बहुविध निवडीचे प्रश्न म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, MCQs. समस्यांवर आधारित प्रश्न म्हणजे प्रॉब्लेम बेस्ड क्वेश्चन. संवादात्मक प्रश्न म्हणजे इंटरॅक्टिव्ह क्वेश्चन्स. दैनंदिन जीवनावर आधारित प्रश्न म्हणजेच रिअल लाईफ सिनॅरिओ क्वेश्चन्स. पुढची स्लाइड आहे चिंतनात्मक प्रश्न. प्रश्न का विचारायचे असतात हा सुद्धा एक चिंतनात्मक प्रश्न होऊ शकतो. प्रश्न कसे नसावेत असे तुम्हाला वाटते याबद्दल चर्चा करा. विद्यार्थ्यांची जिज्ञासा वाढविण्यासाठी प्रश्नाचे स्वरूप कसे असावे चर्चा करा. आशयाचे आकलन होण्यासाठी काय करावे यावर सुद्धा आपण चर्चेतून उत्तर शोधायचं आहे. आपले स्वतःचेच प्रश्ननिर्मिती कौशल्य विकसित करण्यासाठी आपल्याला इथे संदर्भ आणि प्रमुख स्रोतसुद्धा दिलेले आहेत, जे की राष्ट्रीय शिक्षण धोरण NEP 2020, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2023, राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024, समग्र प्रगतीपत्रक म्हणजेच HPC मार्गदर्शिका, प्रश्ननिर्मिती कौशल्य शिक्षक मार्गदर्शिका आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पद्धती मार्गदर्शक सूचना यांचा आपण संदर्भ म्हणून वापर करावयाचा आहे.